ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, तर ह्या वर्षी 22 जानेवारीला आहे गणेश जयंती आणि तिलकुंद चतुर्थी. तर त्याचं काय महत्त्व आहे आणि त्याची पूजा विधी काय आहे आणि गणपती बाप्पाची उपासना केल्याने लहान मुलांना त्याचा काय फायदा होणार आहे, त्याचा काय परिणाम होईल, हे सगळे आपण आज जाणून घेऊया. यंदा 22 जानेवारी रोजी हा सण असून या दिवशी गणेशाची उपासना केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. तर तिलकुंद चतुर्थीचे महत्त्व काय म्हणजे काय? तिल म्हणजे तीळ आणि कुंद म्हणजे कुंदाची पांढरी फुले. या दिवशी भगवान गणेशाला तीळ आणि कुंदाची फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. आरोग्य आणि समृद्धी, तर याचा काय फायदा होईल? तर माघ महिन्यातील थंडीच्या काळात तिळाचे सेवन आणि दान आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. पापमुक्ती, या दिवशी व्रताचे पालन केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थीचे पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. माघी गणेश जयंती म्हणजे काय? तर विनायकाचा अवतार आहे. भाद्रपदातील गणपती हा पार्थिव म्हणजे मातीचा असतो, तर माघातील गणपती हा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. कश्यप ऋषी आणि माता आदिती यांच्या उदरी याच तिथीला गणरायाने महोत्कट विनायक रूपात जन्म घेतला होता. दुष्ट देवांतक आणि नरांतकाचा वध करण्यासाठी हा अवतार झाला होता. तर याची पूजा विधी कशी करावी तर जाणून घेऊया. सकाळी लवकर उठून तिळाची उटणी लावून स्नान करावे. स्नानाच्या पाण्यात थोडे तीळ टाकणे शुभ मानले जाते. दुसरा संकल्प करायचा. गणपती समोर बसून व्रत आणि पूजेचा संकल्प करावा. तिसरं स्थापना. पाठावर लाल वस्त्र अंथरून त्यावर गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. त्यासमोर दिवा, छान अशी रांगोळी काढावी. चौथा अभिषेक. शक्य असल्यास गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. घरच्या गणपतीचाही अभिषेक केला तरी चालेल किंवा तुम्ही बाहेर मंदिरात जाऊन केला तरी चालेल. 5 अर्पण. बाप्पाला लाल फुले, कुंदाची फुले, दुर्वा आणि शेंदूर अर्पण करावा. 6 नैवेद्य. या दिवशी तिळाच्या लाडूचा किंवा तिळगुळाचा नैवेद्य दाखवणे अनिवार्य आहे, म्हणजे दाखवलाच पाहिजे. नावच आहे तिलकुंद चतुर्थी. आणि 21 मोदकांचा नैवेद्यही अर्पण केला जातो. 7 आरती व मंत्र. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून आरती करावी. 22 जानेवारीच्या गणेश जयंती म्हणजे तिलकुंद चतुर्थी दिवशी लहान मुलांसाठी खास उपाय तुम्ही हे करू शकतात. बुद्धी व अभ्यासासाठी उपाय. मुलांकडून ओम गण गणपते नमः 11 किंवा 21 वेळा म्हणावी. गणपतीसमोर त्याच्याकडून एक छोटा नैवेद्य अर्पण करून घ्यावा.
त्याच्या वही पुस्तकांवर थोडी अक्षदा ठेवून गणपतीचे नाव घ्यावे. यामुळे एकाग्रता व स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. दुसरा नंबर आहे आरोग्यासाठी उपाय. मुलांना तिळगुळाचा छोटा तुकडा खायला द्यावा. त्यांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणावे, गणपती बाप्पा माझ्या बाळाला निरोगी ठेव, सुखी ठेव आणि त्याच्या आयुष्यामध्ये त्याची खूप छान प्रगती होऊ दे. 3 नंबर, भीती, रडणे, झोपेचे त्रास यासाठी झोपण्यापूर्वी गणपतीचा फोटो उशीजवळ ठेवावा व 5 वेळा गण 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 म्हणावे. मुलांच्या कपाळावर कुंकवाचा हलका टिपका लावावा. 4. हट्टीपणा व चिडचिड कमी करण्यासाठी तिळाचा दिवा गणपतीसमोर लावून मुलांचे नाव घेऊन 7 वेळा मंत्र जप करावा. त्यामुळे मानसिक शांतता वाढेल. असे आहे लहान मुलांसाठी काही खास करण्याचे उपाय. तर ह्या गणेश जयंतीला म्हणजेच तिळकुंद्र एकादशीचे विधी, पूजा आणि काय महत्त्व आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिले. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. असेच नवे नवे व्हिडिओ आणि माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.